नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवत आहे मोड आलेल्या मटकीची उसळ. मटकी घेतली आहे पावशेर. मटकीसाठी साहित्य शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, लसूण. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण बारीक करून घेतला आहे. इकडं कढई ठेवली आहे तापत. कढईमध्ये तेल, तेलामध्ये जिरे, मोहरी टाकली आहे. कांदा पण टाकला आहे. कांदा चांगला परतवायचा आपल्याला लाल होईपर्यंत. नंतर कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर टाकली आहे. हळद, मीठ, तिखट पण टाकलं आहे आणि मटकी टाकली आहे. मटकी चांगली परतून घ्यायची आहे आणि ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये पाणी टाकायचं आहे. पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. मटकी तयार झाली आहे आपली.